आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपा विजयाची हॅट्रिक करेल असा दावा भाजपा नेते करत आहेत. दुसरीकडे 28 पक्षांचा इंडिया विरोधी आघाडी भाजपाचा पराभव करणारच असा दावा करत आहे. लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर भाजपा आणि काँग्रेस या राजकीय पक्षांची तयारी अंतिम टप्प्यावर आली आहे. अलीकडे झालेल्या पाच राज्यांच्या निवडणुकीमध्ये भाजपाने तीन राज्यात चांगले यश पटकावले आहे. याच विजयामुळे भाजपा नेत्यांमध्ये लोकसभेमध्ये विजय मिळणार आणि पुन्हा एकदा पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी विराजमान होतील अशी खात्री आहे. तर दुसरीकडे 28 पक्षांचा india aghadi भाजपाचा पराभव करणारच असा दावा करत आहे. त्यामुळे पुढील लोकसभेमध्ये india aghadi आणि एनडीए यात कोण बाजी मारणार हा मोठा प्रश्न आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात एकूण 48 जागा आहेत. जर महाराष्ट्रात आज लोकसभा निवडणुका झाल्या तर सर्वेनुसार महायुतीला 20-21 जागा मिळतील आणि महाविकास आघाडीला 26-28 जागा मिळतील असा अंदाज आहे. तर यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जनता कोणाच्या बाजूने कौल देते हा एक मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.